नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वेश्वर आणि मृण्मयी हे सरपोतदारांच्या घरी येतात. तर मृण्मयी बोलण्यासाठी कबीरबरोबर आतमध्ये जाते, तर सर्वेश्वर मधू आणि विजयबरोबर बोलत असतो. तेव्हा विजय म्हणत असते की या सर्वांमध्ये मुलांची खूप होरपळ झाली आणि कबीरला इतके हतबल झालेले मी आयुष्यात कधीही पाहिले नव्हते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की हो, मुलांची यामध्ये काही चूक नव्हती. तेव्हा मधू म्हणत असते की हो, मृण्मयीला तर याबद्दल काही माहितीसुद्धा नव्हते आणि ती याचा कोणत्याही गोष्टीचा भाग नव्हती, तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीच्या परिणामाला तिला सामोरे जावे लागले. आणि यापुढे सर्वेश्वर दादा, तू जो काही निर्णय घेशील तो आम्हाला मान्य असेल, कारण कबीरची यामध्ये कितीही होरपळ झाली तरी चालेल, परंतु तुझा निर्णय आम्हाला सर्वांना मान्य असेल, कबीरला सुद्धा. सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तर सर्वेश्वर म्हणतो की निर्णय झाला, परंतु त्यावर शिक्का मुहूर्त करण्याचा निर्णय मात्र ते लोक घेतील. त्यानंतर इकडे मृण्मयी कबीरला आतमध्ये म्हणत असते की मी तुझ्याबरोबर बळजबरीचा संसार नाही करू शकत, कारण सर्वांची बळजबरी करता येईल, परंतु प्रेमाची बळजबरी कशी करणार? बळजबरीचे संसार कसे होतात हे मी मम्मा आणि बाबांच्या उदाहरणावरून बघत आले. बाकी कसाही संसार चालणार होता, परंतु त्यांच्यासारखा संसार मला नको होता आणि शेवटी मी तिथेच येऊन थांबले. आणि कबीर, माझ्या हट्टामुळे मी कधीही आपलं प्रेम कधी फुलत नव्हतेच, परंतु आपल्यातील मैत्रीसुद्धा ही खूप विझत चालली होती. मृण्मयी रडत असते आणि कबीरला सुद्धा वाईट वाटत असते. तर मृण्मयी म्हणते की निदान ह्या गोष्टीमुळे आपल्यातील मैत्री तर टिकून राहील. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की लोक मैत्रीसाठी खूप काही करतात हे मला माहिती होते, परंतु आज मृण्मयी तू मला मैत्रीचा नवीन अर्थ शिकवलास. मृण्मयी म्हणते की मैत्रीचा नाही रे, प्रेमाचा. माझे तुझ्यावर प्रेम होते हे विसरू नकोस. त्यानंतर सर्वेश्वर बाहेर हात जोडून विजय आणि मधुला म्हणत असतो की गुंजाला तिचे अधिकार देण्यासाठी मला मदत करा. ती डोंगरवाडीतील अशिक्षित मुलगी आहे म्हणून तिला नाकारू नका. माझा सर्व पैसा अडका पणाला लावून मी तिला स्वीकारायला तयार आहे, परंतु गुंजा आणि बाबळीचा काय निर्णय आहे ते मला कळलेले नाही. परंतु परंतु गुंजाने रितसर कबीरशी लग्न करून हक्काने या घरामध्ये यावे म्हणून आपण हे सर्वांनी डोंगरवाडीला जाऊन गुंजाला आग्रह करून येथे घेऊन येऊयात. सर्वेश्वर मधुला म्हणतो की मधु प्लीज मला समजून घे, कारण प्रेमाशिवाय संसार काय असतो वीस वर्षापासून हे मी अनुभवतो आणि ती चूक मला मृण्मयीच्या बाबतीत नाही घडून द्यायची ग. कबीर आणि गुंजाचे एकमेकांवर प्रेम असेल तर त्यांना वेगळं करण्याचा आपल्याला कोणी अधिकार दिला? मला गुंजाला संसार करण्याची एक नवीन संधी द्यायची, त्यामुळे आपण तिला गळ घालायला हवी. कबीर आणि गुंजाला एकदा त्यांचा संसार थाटून देण्याची संधी द्यायला हवी. तेव्हा रडतच मधू म्हणते की पण दादा मृण्मयी. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो यावर आमचा निर्णय झाला, कारण माझ्या एका चुकीची शिक्षा गुंजाने इतके वर्ष भोगली म्हणून ती शिक्षा गुंजाबरोबर वाटून घेण्याचे मृण्मयीने ठरवले. मी गुंजावर जे अन्याय केले त्यामध्ये ती भागीदार होण्याचे ठरवून तिने डिव्होर्स पेपर घेऊन आलेले ते सांगतात. तर ते ऐकून विजया तू यांना तर धक्काच बसतो. रेशीमसुद्धा तेथेच असते. त्यानंतर इकडे कबीर मृण्मयी जवळ बसतो आणि मृण्मयी, मी तुला कितीही एक्सप्लेशन दिले तरी त्याचा काही फायदा नाही, परंतु आपल्यामध्ये कोणतेही गैरसमज राहायला नको म्हणून तुला मी सर्व सांगतो, ते प्लीज तू ऐकून घे. मृण्मयी मात्र रडत असते आणि होकार देते. आपल्यात सर्वात कसे चुकीत गेले आणि मी तुझ्यापासून कधी केव्हा लांब गेलो आणि गुंजाबद्दल कधी मला काही वाटायला लागले हे खरोखर मला माहिती नव्हते, परंतु मृण्मयी मी तुला आज खरे सांगतो, तुला दुखावण्याचा माझा उद्देश नव्हता, परंतु मृण्मयी हे सुद्धा खरे आहे, कारण सुरुवातीपासून मला हे माहिती होते की माझे तुझ्यावर प्रेम नाही. सर्व जग जगाला कधी प्रेम म्हणते त्याची कधीच मला जाणीव नव्हती. मला असे वाटायचे की आपल्या आईवडिलांसारखे पिढी जात जसे लग्न होते त्यानंतर त्या दोघांमध्ये प्रेम होते तसे आपल्यामध्ये सुद्धा होईल, परंतु मृण्मयी आपल्यामध्ये तसे झाले नाही आणि आज गुंजाबद्दल मला जे काही वाटते ते मला तुझ्याबद्दल खरंच कधीच वाटले नाही. मृण्मयीला खूप वाईट वाटत असते आणि ती कबीरला म्हणते की त्यासाठी तुला सॉरी म्हणायची काही गरज नाही. कबीर रडतच म्हणतो की कितीही अडवले तरी प्रेम त्याचा रस्ता शोधत येतेच, कितीही बांध आडवे असले तरी. आणि आज मला ते गुंजाबद्दल जाणवले. सुरुवातीला माझ्या मनामध्ये तिच्याविषयी असे काहीच जाणवत नव्हते. मी फक्त तिला माझी जबाबदारी मानत होतो, तिच्यासाठी आयुष्यामध्ये फक्त खोटेपणाने वागत होतो, एकदा घरच्यांशी सुद्धा आणि तुझ्याशी सुद्धा. आणि मला त्या सर्वाचा राग यायचा, आमच्या बळजबरीच्या नात्याचा, डोंगरवाडीच्या लोकांचा आणि त्या प्रथा परंपरेचा, सर्व जगाचा मला राग येत होता, स्वतःचा सुद्धा. परंतु कधी काय कसे कळलेच नाही, तिच्याबद्दलची माझ्या मनातील भावना बदलत गेली आणि जोपर्यंत ती भावना बदलली होती तेव्हा आपले लग्न झाले होते. म्हणून मी सत्याची तलवार बाजूला ठेवून जबाबदारीची ढाल पुढे घेतली. नंतर बाहेर विजयाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि दादा मला माफ करा, कारण मृण्मयीबद्दलची माझी जी काही भावना होती की मृण्मयी खूप स्वार्थी आहे, परंतु आज तिने माझ्या मनातील ही भावना खोटी ठरवली. तेव्हा मधुसुद्धा रडत म्हणते की या सर्वांमध्ये माझा कबीर दोषी ठरला, कारण त्याची काही चूक नव्हती. तर विजय म्हणते की अगं मधू असे का बोलतेस तू, आपल्या मामाचे आपल्या आईवर किती उपकार आहे, त्या ओझ्याखालीच त्याने मृण्मयीशी लग्न केले आणि जबाबदारीने ती पूर्णपणे निभावण्याचा सुद्धा तो प्रयत्न करत होता. आपल्या घरातील नाते टिकण्यासाठी आणि हे नंदनवन जशाच्या तसे राहण्यासाठी तो अपराध तो सहन करत होता आणि त्या अपराधाच्या आगीमध्ये तो एकटा होरपळत होता. मधू आणि विजय खूप रडत असतात, तर रेश्मा त्यांना समजावते. मधू रडतच म्हणते की हो हे वहिनी अगदी खरे आहे, कारण हे सर्व मी माझ्या डोळ्यांनी पाहत होते, तरीसुद्धा मी पावलोपावली त्याची परीक्षाच घेत राहिले. तेव्हा रेशीमसुद्धा म्हणते की मला माफ करा, मी तुमच्यामध्ये बोलते, कारण मला सुद्धा असेच वाटते की कबीरला आपण एक संधी द्यायला हवी. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की कबीर, मधू जसा तुझा मुलगा आहे तसा माझा सुद्धा तो कोणीतरी लागतोच ना. त्यानंतर इकडे कबीर मृण्मयीला म्हणतो की या सर्वांमध्ये मी तुला खूप दुखावले, तरीसुद्धा मृण्मयी तू आपल्या नात्यातून मला मुक्त करते, त्यामुळे मी तुझे किती आणि कसे आभार मानू तेच मला कळत नाही. मृण्मयी खूप रडतच असते. मी तुला सॉरी म्हणेन तितकेच कमी आहे. तेव्हा मृण्मयी रडतच कबीरचा हात हातामध्ये घेते. गेल्या दोन तीन महिन्यापासून मी घरच्यांशी आणि तुझ्याशी जे काही वागले त्याबद्दल मीच तुम्हाला सॉरी म्हणायला हवे. तेव्हा कबीर हात बाजूला घेतो आणि आपले डोळे पुसतो. तर मृण्मयी सुद्धा आपले डोळे पुसते आणि उठते आणि चला आता आता सर्व कसे मोकळे मोकळे वाटते, कारण इतक्या दिवस ते संशयाच्या भावनेने इतके जखडून ठेवले होते, किमान त्यातून तरी आपली सुटका झाली. आणि मुद्दाम ती हसण्याचा सुद्धा प्रयत्न करते, परंतु डोळ्यामध्ये पाणी असते. तेव्हा मृण्मयी हात आपल्या हातामध्ये घेते आणि कबीर सुद्धा तिच्या हातावर हात ठेवतो. तेव्हा मृण्मयी त्याला म्हणते की काळजी घे. तर कबीर सुद्धा म्हणतो की तू सुद्धा काळजी घे. आणि मृण्मयी डोळे भरून तेथून रूमच्या बाहेर येते. तेव्हा कबीर विचार करतो की मृण्मयी तू फक्त आज मला आपल्या नात्यातून मोकळं नाही केले तर माझा मोकळा श्वास तू मोकळा केला, खरंच कायम तुझे माझ्यावर उपकार असतील. म्हणून तो डिव्होर्स पेपरकडे बघत असतो. आणि तेवढ्यात विजया, मधू, रेशीम आतमध्ये येतात. तर मधू ही कबीरच्या हातातील ते डिव्होर्स पेपर घेते आणि ते बघत असते. तेव्हा मधूच्या डोळ्यामध्ये सुद्धा आणखीन पाणी येते आणि कबीरला म्हणते की मृण्मयी आपल्याला आयुष्यभरासाठी सुखाचे दान देऊन गेली आणि जा आता डोंगरवाडीला गुंजा आणि तिच्या आईची मनधरणी कर. तेव्हा कबीर खुश होतो आणि लगेच मधूला तो प्रेमाने जवळ घेतो. रेशीम आणि विजयला सुद्धा आनंद होतो. सर्वांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. त्यानंतर इकडे मृण्मयी बाहेर गाडीजवळ येते आणि खूप रडत असते. तर सर्वेश्वर तिच्याजवळ येतो आणि मृण्मयी मला तुझा खरंच अभिमान वाटतो, मी कबीरच्या घरच्यांना डोंगरवाडीला जाण्याचे सांगतो आणि I hope ते कन्व्हिन्स होतील. तर मृण्मयी म्हणते बाबा मी तुम्हाला एक मागितले तर तुम्ही द्याल का? तर सर्वेश्वर म्हणतो की अगं बोल ना. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की बाबा तुम्ही अगदी निर्धास्तपणे गुंजा आणि कबीरला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करा, परंतु यामध्ये मला येण्याची गळ घालू नका. आत्तापर्यंत मी जे काही वागले त्याबद्दल मला खरंच खूप त्याची अपराधीपणाची भावना वाटते. तर सर्वेश्वर म्हणतो की खरंच इतकी समजूतदार मुलगी कुणाच्या पोटाला जन्माला येते, खरंच तो बाप खूप भाग्यवान असतो आणि तो भाग्यवान फक्त बाप मी आहे. आणि तो मृण्मयीला जवळ घेऊन दोघे खूप रडतात. तर सर्वेश्वर हा मृण्मयीला गाडीमध्ये बसवतो. तर मृण्मयी परत वळून वळून आपल्या घराकडे बघत असते आणि तिचे डोळे भरून येतात. तर मृण्मयीला गाडीमध्ये बसून ती निघून जाते. तर सर्वेश्वर सुद्धा तेथे थांबलेला असतो आणि माझ्यासारखा सुदैवी बाप कोणताही नसेल आणि तितकाच दुर्दैवी सुद्धा. एका मुलीच्या सुखासाठी दुसऱ्या मुलीला दुःखात लोटणारा बाप या जगात कोणताही नसेल. त्यानंतर इकडे बाबळी ही स्वयंपाक करत असते आणि गुंजा येते. तर बाबळी गुंजाला म्हणते की कबीर साहेब इकडे येण्यासाठी निघले, पोस्टमन साहेब तो निरोप घेऊन आले होते. तेव्हा गुंजा म्हणते की माझ्या प्रेमाचा तमाशा मांडण्यासाठी तू ठरवलास, मी तरी काय करू. बाबळी म्हणते की तुझी आई करते तो तमाशा, मग त्या शहरामध्ये केले ते तर काय प्रेम होते का? गुंजा म्हणते की प्रेमाखातीरच मी त्या घरामध्ये राहत होते, सून म्हणून नाही, परंतु लेक म्हणून सर्वांनी माझी खूप काळजी सुद्धा घेतली आणि माझ्यावर प्रेम सुद्धा केले. तेव्हा बाबळी म्हणते की पुढच्या अमावस्येला जत्रा आहे, त्या दिवशी एखादा चांगला मुलगा बघून तुझे लग्न लावून देऊयात. जीवाची जितकी परवड व्हायची तितकी बाद झाली. पाहिलं मी शहरी लोकांचे वागणे, आपण येथे चिखलातच बरे आहोत आणि ते तुझं ऑफिसर बनण्याचं स्वप्न आहे ना, ते सुद्धा आता बघू नको. आता आपल्यासाठी कोणीच नाही. सत्या होता तर त्याला सुद्धा पोलिसांनी खालच्या कपारीमध्ये धरून नेले, मग आपल्यासाठी आता सत्या सुद्धा नाही आणि तुझा बाप सुद्धा नाही. तर गुंजा म्हणते की आई असे का बोलतेस, तूच सांगते मला ज्याचे कोणी नसते तर त्याचा देव डोंगरोबा असतो. मी तुझ्या शपथेखाली साहेबांना सोडचिठ्ठी द्यायला तयार आहे, परंतु तू जर माझं दुसऱ्याशी लग्न जर केले तर मी तू माझं मेलेलं तोंड पाहशील. तर बाबळीला वाईट वाटते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बाबळी ही गुंजाला हाताला धरून इकडे घेऊन येते आणि गुंजाला म्हणत असते की आता जर तू काडीमोड दिला तर तुला पुढचे आयुष्य चांगले जगता येईल, नाहीतर उभा जन्म तू नरक म्हणून राहशील. गुंजा म्हणते की माझ्यासाठी नाही, पण मी मृण्मयी ताईंसाठी साहेबांना हा काडीमोड देईल. माझ्या रक्ताच्या बहिणीच्या संसारात मला विष कालवायचे नाही, परंतु यापुढे माझी जिंदगी मी दुसऱ्याच्या नावावर नाही करू शकत, हे तर माझा पक्का निर्धार आहे. त्यानंतर इकडे कबीरला गुंडांनी पकडलेले असते आणि सरपंच साहेब सर्वांसमोर विचारतात की काय रे, तू गुंजाला काडीमोड द्यायला तयार आहे का? तर भुत्यासुद्धा म्हणत असतो. आणि त्याच वेळेस तेथे गुंजा आणि बाबळी येतात. तर सरपंच साहेब म्हणतात की बोल गुंजा, नाहीतर तुझ्या साहेबांची जिंदगी. तर भुत्या लगेच चिडून म्हणतो की आता हा भुत्याच भुत्याच करना खतम. तर भुत्या कबीरवर धावून जातो. तर लगेच तेव्हा गुंजा लगेच धावतच जाते आणि तेथील एका माणसाच्या कमरेचा गन घेऊन ती भुत्यावरती बंदूक रोखते आणि भुत्याला म्हणते की जर तू पुढे आला मला सामोरे जावे लागेल आणि साहेबाला सोड, अशी धमकी ती भुत्याला देत असते. सरपंच साहेब म्हणतात की गुंजा तू थांब, अगोदर सांग की तू साहेबाला काडीमोड द्यायला तयार आहे की नाही. तेव्हा गुंजा कबीरकडे बघत असते आणि मनात म्हणते की काडीमोड घेतल्याशिवाय मी जिंदगी जगू शकणार नाही आणि आणि जर काडीमोड घेतला तर साहेबा तर साहेबा तुमची जिंदगी धोक्यात येईल, तर मी आता काय करू, असा गुंजापुढे प्रश्न उभा राहतो. कबीर सुद्धा गुंजाकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये भूत्या हा बाबळीला सर्वांसमोर म्हणत असतो की बाबळे, आता तरी सुधार आणि तुझ्या गुंजीला माझ्या हवाली कर. तेव्हा गुंजी म्हणत असते की एक वेळ मी मौत पत्करेल, परंतु तुझा हात मी अंगाला सुद्धा लावून घेणार नाही. तेव्हा भुत्या रागाने गुंजाचा हात धरायला लागतो, तर कबीर पुढे येतो आणि भुत्याच्या मानेला तो कोयता लावून, प्रत्येक युगात बाई अग्निपरीक्षा देणार नाही आणि माझ्या गुंजाकडे जर वाकड्या नजरेने पाहिलेस तर परीक्षा न देताच मी तुझा निकाल लावेल. तर गुंजा कबीरकडे बघत असते, तर भुत्या खूप घाबरतो. आता कबीर आणि गुंजा परत एकत्र कसे येतात हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत रहा. धन्यवाद.